नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या Suvarna RK homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे कुकरमध्ये गाजर हलवा. एकदम पटकन होणारी रेसिपी आहे आणि ऑल टाईम फेवरेट सर्वांचा गाजर हलवा. आज मी दुधातील गाजर हलवा बनवून दाखवणार आहे, दुधाचा वापर करून, आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग बनवायला घेऊया. आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, माझे येणारे ब्लॉग हे 1 वाजता येतात दुपारी, जरूर पहा. इथं मी स्वच्छ गाजर धुवून निथळून घेतले आहेत आणि त्यावरती जे रूट्स असतात, मुळा असतात, ते अशा सोलून घ्यायच्या. त्यामध्ये छोटे छोटे मातीचे कण असतात, ते पूर्ण निघून जातात अशा प्रकारे सोलून घेतल्यामुळे. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व गाजर सोलून घेतले आहेत. नंतर मी त्याचे बारीक बारीक असे काप करून घेतले आहेत कुकरमध्ये शिजवण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने बारीक बारीक काप करून घ्या. नंतर मी कुकरमध्ये सर्व काप टाकून घेतले आहेत. नंतर मी 2 वाट्या दूध, ऑप्शनल आहे पाणी, नाही टाकलं तरी चालेल. 4 शिट्ट्या काढून घ्या. हे बघा, 4 शिट्ट्या झाल्या आहेत. मस्त असे गाजर शिजलेले आहेत. स्मॅशरच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. नंतर गॅसवर ठेवून त्यामध्ये साखर, ड्रायफ्रूट्स, वेलची पूड टाकून 5 मिनिट शिजवून घ्या. हे बघा, झटपट असा तयार आहे दुधातील गाजराचा हलवा. मस्त गरमागरम सर्व करा. धन्यवाद.